शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमाल मापाडी कामगार युनियनतर्फे एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. दरम्यान मार्केट कमिटीचे संचालक मंडळ आणि युनियनच्या शिष्टमंडळामध्ये सुरू असलेली बोलणी फिसकटल्याने शहर पोलिसांनी युनियनचे अध्यक्ष डॅनी चांदे यास ताब्यात घेतल्याने मार्केटमधील हमाल मापाडी कामगार आक्रमक झाले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनपर्यंत घोषणाबाजी करीत पायी मोर्चा काढून घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. राज्यात हमाल मापाडी कामगार कायद्यानुसार रविवारी सुट्टी जाहीर केलेली असताना शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या नियमांचे सर्रास उल्लंघन मार्केटचे सचिव वसंत बुवा हे करीत आहे. ते मार्केट बाहेरील खाजगी कामगारांशी संगनमत करून सुट्टीच्या दिवशी काम करीत असल्याचा आरोप करीत मार्केट संचालक मंडळाने याची दखल घेण्याची मागणी करीत हमाल मापाडी कामगार युनियनतर्फे आंदोलन पुकारण्यात आले आहे. मार्केट कमिटीचे सभापती के डी पाटील, संचालक मिलिंद पाटील, राजकपूर मराठे, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न करीत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र आंदोलनकर्त्यांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची भूमिका घेतल्याने शिरपूर शहर पोलिसांनी युनियनचे अध्यक्ष डॅनी चांदे यास ताब्यात घेत पोलीस ठाण्यात नेले. यामुळे मार्केटमधील हमाल मापाडी कामगार आक्रमक झाले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनपर्यंत घोषणाबाजी करीत पायी मोर्चा काढून घटनेचा निषेध व्यक्त करीत अध्यक्षांना सोडण्याची मागणी केली. दरम्यान शहर पोलिसांनी चांदे यास नोटीस देऊन सोडल्याने आंदोलनकर्ते पुन्हा आंदोलनस्थळी रवाना झाले. दरम्यान शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणलेल्या शेतीमालाचा खरेदी विक्री सुरू होऊ न शकल्याने मार्केट कमिटीविषयी शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी दिसून आली.
नमस्कार, माझे नाव डॅनी विश्राम चांदे आहे. मी शिरपूर हमाल मापाडी संघटनेच्या युनियन अध्यक्ष आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिरपूर येथील काम बंद आंदोलन चालू आहे. याच्या थोड्याशा थोडक्यात मी उदाहरण देतो. मी कागदपत्री व्यवहार सर्व ठिकाणी परिपूर्ण केलेले आहे. तर अशा असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श- वसंत बुवा व बाहेरील इसम इसम गोपाळ रोहिदास थोरात हा बेकायदेशीररित्या आमच्या युनियनमध्ये बाहेरचे बोगस कामगार घेऊन शासकीय रविवार रविवारच्या दिवशी सुट्टी असते तर काम करत आहे. त्यावेळी त्या कामानिमित्त आमचे शिरपूरचे व्यापारी बांधव व आमच्या आमच्या युनियन संघटनेमध्ये वादविवाद निर्माण चालू आहेत. तसेच शिरपूरचे सचिव आपले वसंत बुवा हे आमच्यावरती खोट्या नाटक केसेस व तक्रारी करत आहेत. त्यांच्याबद्दल आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही हे आमचं धरणे आंदोलन सुरू आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही धरणे आंदोलन सुरू राहू देणार आहे आणि न्याय भेटल्यावर आम्ही तात्काळ सोडून कामकाज चालू करणार आहे.
हमाल बांधवांची आपसात वाद आहेत. मार्केट कमिटी किंवा व्यापारी यांनी कोणतंही त्यांच्यावर बंधन लादलेलं नाही किंवा त्यांना त्रास दिलेला नसताना त्यांनी आपसातला वाद हा मार्केट कमिटीवर रोष काढून त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे.